आवाज नाही आला. जय भीम, जय महाराष्ट्र. सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो, समितीचे धन्यवाद व्यक्त करतो की आज आपण सगळ्यांनी मिळून आज जो माझा नागरी सत्कार इथे केलेला आहे त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे, समितीचे, कल्याणकरां कल्याणकरांचे सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि मला वाटतं या स्मारकाच्या बाबतीमध्ये जास्त काय बोलायची आवश्यकता नाही, कारण की आत्ताच आपण ती चित्रफीत इथे पाहिली की कशा प्रकारे हे स्मारक या कल्याण पूर्वेमध्ये उभं राहिलं आणि आज कल्याण पूर्वेची शान म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक जे आहे हे या ठिकाणी उभं आहे. आज कल्याण पूर्व म्हटलं की हे स्मारकाचं नाव जे आहे ते लोक आवर्जून काढतात. मी कुठेही बाहेर गेलो तर मला आठवण करून देतात की आज तुमच्या कल्याण पूर्वेमध्ये जे स्मारक आहे ते आमच्या इथे देखील अशाच प्रकारे स्मारक जे आहे ते झालं पाहिजे. एवढं देखणं स्मारक जे आहे ते कल्याण पूर्वमध्ये उभं राहिलं. अन्ना स्मारकाची अपेक्षा नव्हती लोकांना अगोदर, फक्त पुतळ्याची अपेक्षा होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या. उपोषण झाले अकरा वर्ष, त्याच्यामधून पॉलिटिक्स झाले, राजकारण झालं, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो आहे तो पुतळा झाला नाही. पण या सगळ्या राजकारणाला फुल स्टॉप लावण्याचं काम हे डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आपण सगळ्यांनी मिळून इथे केलं. कुठलाही चांगली वास्तू घडवायची असेल, काही करायचं असेल तर सगळ्यात अगोदर राजकारण तिथे आणा. सगळ्यात अगोदर जे आहे लोकांना काय पाहिजे त्यांना त्यांच्या भोवती फिरवत राहा. अकरा वर्ष फिरवलं लोकांना. अकरा वर्षानंतर माझ्याकडे आले तुम्ही लोक, समिती आली. मी लगेच म्हणालो, मी मी याच्यामध्ये अगोदरच काय असतं, स्मारकाचा विषय असला की त्याच्यामध्ये बाबा स्वतःहून उतरलं तर आपण पण त्या राजकारणामध्ये गुरफटून टाकलं असतं, म्हणून मी स्वतःहून त्याच्यामध्ये उतरलो नाही कधी. पण मला जेव्हा निवेदन दिलं समितीने तेव्हा बोललो समितीला आता माझी जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक जे आहे कसं नाही होत ते मी बघतो. जागा नव्हती आपल्याकडे, आता तुम्ही जागेचा विषय काढला म्हणून बोलतो, जागा नव्हती आपल्याकडे. ही जी जागा आहे ही ड वॉर्डची रिझर्वेशनची जागा, हे ड वॉर्डचं आपलं कार्यालय इथे, त्याची पूर्ण रिझर्वेशनची जागा. आता स्मारक करायचं कुठे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जो आहे हा दरवर्षी आपण आणायचो, जयंती साजरी.